नमस्कार, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कोपर रेल्वे स्थानकात प्रवाशांसाठी सुविधा देण्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी. शिष्टमंडळाने घेतली स्टेशन मास्तरांची भेट. कोपर रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी सुविधा करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने कोपर रेल्वे स्टेशन मास्तरांची भेट घेऊन येथील समस्या सोडवण्याची मागणी केली. कोपर रेल्वे स्थानक हे डोंबिवली शहरातील एक महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. येथून वसई, दिवा, पनवेल या मार्गाकरिता देखील ट्रेन जातात. तसेच मुंबईला आणि कसारा कर्जतच्या दिशेने पण ट्रेन सुटतात. हजारो प्रवासी रोज येथून प्रवास करतात. पण या ठिकाणी कोपर पूर्वेच्या बाजूने ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांना प्रवास करण्याकरिता लिफ्टची सोय उपलब्ध नाही. तसेच कोपर पूर्वेला तिकीट काढण्यासाठी तिकीट खिडकी उपलब्ध नाही. तिकीट खिडकी उपलब्ध नसल्यामुळे सर्व प्रवाशांना कोपर पश्चिमेला जाऊन तिकीट काढून पुन्हा परत यावे लागते. कोपर रेल्वे स्थानक बांधून बरीच वर्ष झालेली आहेत, पण या रेल्वे स्थानकावर मुतारीची सुद्धा सोय नाही. पनवेल किंवा वसईवरून आलेले प्रवासी मुतारीची व्यवस्था नसल्यामुळे त्यांची अडचण होते. खास करून महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांनी काय करायचे? यापूर्वी पण शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या माध्यमातून वारंवार निवेदन देण्यात आले. नागरिकांच्या सहीचे निवेदन देण्यात आले. मात्र समस्या जैसे थे राहिल्याने पुन्हा निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर कोपर पूर्वेला तिकीट खिडकी, कोपर स्टेशनवर मुतारी आणि कोपर पूर्वेला लिफ्टची सोय करावी या मागण्यांचे लेखी आश्वासन मिळावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गुरुवार 17 एप्रिल रोजी कोपर स्थानकावर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे कल्याण ग्रामीण उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, डोंबिवली शहर प्रमुख अभिजित सावंत, उपशहर प्रमुख सुधाकर वायकोळे, युवा सेना उपजिल्हा अधिकारी परेश काळन, विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, उपशहर युवा सेना सुदर्शन जोशी, विभाग अधिकारी प्रणव सावंत, विभाग प्रमुख विनायक गोवलकर, उपविभाग प्रमुख कुणाल पवार, किशोर सोहानी, विलास नायर, शाखा प्रमुख राकेश राणे, अभय दिघे, मंगेश सरमळकर, शिवसैनिक नारायण गायकवाड आणि इतर उपस्थित होते. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.